राज आणि उद्धव ठाकरे उद्या एकत्र येत आहेत. सुमारे वीस वर्षांपूर्वी राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले. त्यानंतर या दोन्ही भावांमधून विस्तव देखील गेला नाही. नाही म्हणायला टाळी देण्याच्या भाषा झाल्या, पण त्या चर्चेपुरत्याच राहिल्या. दोन्ही भाऊ एकत्र एकाच राजकीय व्यासपीठावर आले नाहीत. उद्या मात्र मराठीच्या मुद्द्यावरून दोन ठाकरे एकत्र येत आहेत. पार्श्वभूमी आहे ती हिंदी भाषेच्या सक्तीची. पण याच दरम्यान मुंबई आणि परिसरात काय घडतंय, राजकारणात काय घडतंय, तर आषाढी वारीच्या निमित्तानं devendra fadnavis महापूजेला उपस्थित राहणार आहेत. अर्थात वारीच्या निमित्तानं एकनाथ शिंदेंनी पंढरपुरात जाऊन आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. मीरा भाईंदरमध्ये मराठी विरुद्ध हिंदी, विशेषतः मराठी विरुद्ध मारवाडी असा संघर्ष उभा राहताना दिसतोय. मुंबई पुन्हा एकदा मराठी विरुद्ध इतर, मराठी विरुद्ध गुजराती, मराठी विरुद्ध हिंदी या राजकारणाकडं शिफ्ट होताना दिसू लागली आहे. अर्थात तोंडावर मुंबई महापालिकांच्या निवडणूक आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईवर भगवा फडकवायचा आहे आणि इथेच खऱ्या अर्थानं भाजपचा सिक्रेट प्लॅन आखला गेल्याचं बोललं जात आहे. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं भाजपनं ठरवून आखलेलं ऑपरेशन असल्याची सुद्धा चर्चा होते. या चर्चेची नेमकी कारणं काय आहेत? या चर्चेला आधार काय आहेत? नेमकं राज आणि उद्धव एकत्र आल्यास भाजपचाच कसा फायदा होऊ शकतो, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता राज आणि उद्धव एकत्र येण्यामागं भाजपचाच हात असल्याच्या चर्चांचं पहिलं कारण म्हणजे टाईमलाईन. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्या, निकाल लागले. राज ठाकरेंनी लोकसभेत मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला होता, तर विधानसभा स्वतंत्रपणे लढवली होती. मात्र विधानसभेतली त्यांची भूमिका ही भाजपच्या सोयीची आणि एकनाथ शिंदेंच्या उमेदवारांच्या अडचणीची असल्याचं बोललं गेलं. माहीमसारख्या मतदारसंघात एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंच्या मुलासाठी देखील आपला उमेदवार मागे घेतला नाही. अर्थात यावेळी राज ठाकरे शिंदेंच्या संख्याबळात स्पीड ब्रेकर लावण्याचं काम करत असल्याच्या चर्चा होत्या. निकाल लागला, ठाकरेंना मुंबईनं किमान तारलं, पण ठाकरे असोत वा संपूर्ण महाविकास आघाडी ती मात्र या निकालातून हद्दपार झाली. डिसेंबरमध्ये निकाल लागल्यानंतर आणि उद्धव ठाकरेंची पावर संपुष्टात आल्यानंतर सुद्धा राज आणि उद्धव यांच्या एकत्रीकरणाच्या चर्चा नव्हत्या. दरम्यानच्या काळात एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्रीपदासाठीचा हट्ट आणि भाजपकडून फडणवीसांचं नाव डिक्लेअर करण्यासाठी लागलेला उशीर या घडामोडी घडल्या. तर मूळ मुद्दा म्हणजे एप्रिल महिन्यापर्यंत विशेष असं काहीच घडत नव्हतं. पण सोळा एप्रिलला महाराष्ट्र सरकारनं नव्या शैक्षणिक धोरणानुसार तिसरी भाषा म्हणून हिंदीचा समावेश केला. सुरुवातीच्या काळात थोडाफार विरोध झाला, पण या विरोधाला राजकीय स्वरूप मिळालं नव्हतं. सोळा एप्रिल ही तारीख निर्णय जाहीर होण्याची आणि अठरा एप्रिल ही तारीख राज ठाकरेंच्या मुलाखतीची. राज ठाकरेंनी महाराष्ट्र हितासाठी उद्धव ठाकरेंसोबत देखील जाऊ शकतो अशा आशयाचं विधान केलं.
उद्धव ठाकरेंनी राज यांच्या विधानाला दुजोरा देणारं विधान केलं आणि चर्चा सुरू झाल्या. या चर्चा आणि हिंदी सक्ती हे समांतर चालू झालं. त्यानंतर नेमकं काय घडत होतं तर मे महिन्यात या फक्त चर्चा चालू झाल्या. जूनमध्ये या चर्चांनी वेग पकडला, कारण पहिला निर्णय मागे घेऊन परत दुसऱ्यांदा जी आर काढण्यात आला. तो आला सतरा जूनला. दुसऱ्या जी आर नंतर एकत्रित मोर्चा आणि विरोध हे राजकीय स्वरूप मोठं झालं. अर्थात मे महिन्यात निमित्त घडत गेलं, पण ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठीची राजकीय गरजच दिसत नव्हती. ही गरज आयती सरकारच्या निर्णयानं मिळत गेली. अर्थात हिंदी भाषेचा निर्णय देखील भाजप सरकारसाठी इतका मोठा नव्हता की तो घ्यावाच लागेल, पण भाजप सरकारनेच आपल्या निर्णयातून ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी कुठेतरी पोषक वातावरण निर्मिती केली असं या एकूण घडामोडींकडे पाहिलं तर दिसून येतं. आता या झाल्या राजकीय घडामोडी. मूळ मुद्दा आहे तो फायद्याचा. जर राजकीय फायदा दिसत नसेल तर राज आणि उद्धव एकत्र येणं भाजपची गरज आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. आणि यातली पहिली गोष्ट आहे ती एकनाथ शिंदेंना शह देण्याची. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, या निमित्तानं पक्षप्रवेश सुरू आहेत. ठाकरेंची माणसं साहजिक शिंदेंकडे जातात असा एक अलिखित नियम आहे. पण नेमकं घडतंय काय तर छोट्या छोट्या नेत्यांचे पक्षप्रवेश भाजप करून घेत आहे, पण ह्या पक्षप्रवेशांतून शिंदेंना शह मिळतोय. जसं की विटा शहर, इथून शिंदे गटाचे सुहास बाबर आमदार आहेत. पारंपरिक पाटील विरुद्ध बाबर असं राजकारण आहे, पण भाजपनं वैभव पाटलांचा पक्षप्रवेश करून घेतलाय. तिकडं पाटणमध्ये शंभूराज देसाई यांच्या विरोधात असलेल्या पाटणकरांचा पक्षप्रवेश करून घेतलाय. नाशिकमध्ये बडगुजर शिंदे गटात जाऊ शकले असते, पण नाशिकमध्ये सेना विरुद्ध भाजप हे राजकारण होणार या विचारातूनच स्वपक्षातील लोकांचा विरोध असूनही भाजपनं बडगुजरांचा पक्षप्रवेश करून घेतलाय. आता शिंदेंच्या विरोधात हे सुरुंग पेरले जात आहेतच, शिवाय गणेश नाईकांना मिळालेलं मंत्रिपद, रवींद्र चव्हाण या पारंपरिक शिंदेंच्या विरोधातील नेत्यांचं भाजप प्रदेशाध्यक्ष होणं अशा अनेक गोष्टी शिंदेंच्या अडचणी वाढवणाऱ्या दिसू लागलेल्या आहेत. थोडक्यात शिंदेंच्या भोवती फिल्डिंग लावण्याचं काम सुरू आहे असं ठामपणे या राजकीय घडामोडी पाहिल्यानंतर दिसून येतं. आणि यातलाच सर्वात मोठा प्रोजेक्ट म्हणून राज उद्धव यांची युती घडवणं म्हणून पाहिलं जातं. थोडक्यात शिंदेंना टॅकल करण्याच्या प्रोजेक्टमधला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट म्हणून राज आणि उद्धव यांच्या युती घडवून आणणं हे भाजपचंच काम असल्याचं बोललं जातंय. पण याहून अधिकचा असा भाजपचा फायदा कोणता असू शकतो ते पण आपल्याला पाहावं लागेल. तर फायदा क्रमांक एक, मुंबईवरची सत्ता. एकनाथ शिंदे मुंबई हातातून सोडणार नाहीत. जागा वाटपावरून गतवेळीच्या मुंबई महापालिकेत भाजप शिवसेना युती तुटली होती.
पर्यायानं भाजपनं फक्त निमित्त मात्र जागा शिंदेंना दिल्या तर परसेप्शन चुकीचं जाऊ शकतं. किमान समसमान जागा वाटपावर भाजपला तोडगा काढावा लागू शकतो. अर्थात हे झालंही असतं, मात्र दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका मतदारसंघ पुनर्रचनेनंतर होण्याची शक्यता आहे. अशावेळी शहरी भागातले मतदारसंघ वाढू शकतात आणि अशावेळीच आपले स्थानिक नगरसेवक अधिकाधिक असावेत हे भाजपचं नियोजन असणार आहे. थोडक्यात काय तर पुढच्या निवडणुका एका हाती लढायच्या असतील आणि एका हाती बहुमत मिळवायचं असेल तर पाया भक्कम हवा. त्यासाठीच भाजपला काहीही करून मुंबई महापालिकेत शिंदे सोबत नकोयत. थोडक्यात अशावेळी शिंदे वेगळे लढले तर मुंबई महापालिका शिंदे ठाकरे आणि भाजप अशी तिरंगी होऊ शकते. इथेही शिंदेंना नाही म्हटलं तरी स्कोप राहतोच, पण मराठी अमराठी वाद आणि हिंदुत्व असं राजकारण राहिलं तर ठाकरेंना चान्स वाढतो आणि शिंदे मैदानातून आऊट होण्याचे चान्सेस वाढू शकतात. थोडक्यात ठाकरेंना बळ देणं आणि स्वतंत्रपणे महापालिका लढणं हे भाजपसाठी सोयीचं ठरू शकतं. फायदा क्रमांक दोन, विरोधाची स्पेस. केंद्रीय भाजपसाठी सगळ्यात मोठी अडचण आहे काँग्रेसची. प्रादेशिक पक्षांना कोणत्याही प्रकारे सोबत ठेवता येतं याची जाणीव केंद्रीय नेतृत्वाला आहे. अर्थात विरोध नसल्यामुळं काँग्रेस वाढली तर त्यामुळं भाजपची अडचण वाढताना दिसते. यंदाच्या लोकसभेत नेमकं हेच घडलं. काँग्रेस संपली या विचारात भाजप असतानाच सर्वाधिक खासदार निवडून आणण्याचं काम काँग्रेसनं केलं. अर्थात प्रादेशिक पक्ष संपल्यास विरोधाची स्पेस काँग्रेससारखा राष्ट्रीय पक्ष घेऊ शकतो याची जाणीव भाजपला आहे. अशावेळी सोयीचा विरोधक असणं भाजपसाठी महत्त्वाचं ठरतं आणि प्रादेशिक पक्षाइतका सोयीचा विरोधक भाजपसाठी दुसरा कोणताच नसतो. थोडक्यात विरोधाची ही स्पेस काँग्रेसच्या हातात जाऊन द्यायची नसेल तर ठाकरेंना ही स्पेस मिळवून देणं भाजपच्या सोयीचं ठरताना दिसू शकतं. फायदा क्रमांक तीन, ठाकरे महाविकास आघाडीपासून दूर जाऊ शकतात. विधानसभेत मविआचं पानिपत झालं असलं तरी लोकसभेचा निकाल भाजप विसरलेली नाही. अशावेळी तीन पक्ष एकत्र राहणं आणि या तिन्ही पक्षांचं एकमेकांच्या पक्षाकडं वोट ट्रान्सफर होणं भाजपसाठी अडचणीचं ठरताना दिसतं. जास्तीत जास्त पवार आणि ठाकरेंची मतं काँग्रेसकडे जाऊ नयेत हा विचार भाजपचा होताना दिसतोय. उद्याच्या सभेत शरद पवार नाही तर काँग्रेसची भूमिका ठाम अशी नाही. थोडक्यात दोन ठाकरे एकत्र येताना उद्धव ठाकरे आपोआप महाविकास आघाडीच्या बैठकीपासून दूर जाऊ शकतात, ज्याचा फायदा महाविकास आघाडीत फूट पाडण्यासाठी होऊ शकतो. काँग्रेसची वोट बँक कमी करणं हे महत्त्वाचं धोरण भाजप आखताना दिसून येतंय आणि त्यासाठी ठाकरेंना काँग्रेसपासून दूर ठेवण्याची हालचाल होताना दिसते. एकंदरीतच राज आणि उद्धव एकत्र आल्यास शिंदेंचं महत्त्व कमी होताना दिसू शकतं. काँग्रेस विरोधाची स्पेस न घेता ती स्पेस मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरेंकडे अर्थात प्रादेशिक पक्षाकडे जाऊ शकते आणि हिंदुत्वाच्या अजेंड्याखाली भाजप आपली स्पेस कायम ठेवू शकतो.
अर्थात राज आणि उद्धव एकत्र आल्यास भाजपचाच फायदा होताना दिसतो. म्हणूनच राज उद्धव यांच्या एकत्र येण्यामागं भाजपचाच सिक्रेट प्लॅन असल्याचं बोललं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.